जगात अनेक प्रकारचे ॲडव्हेंचर स्पॉट्स आहेत, त्यामध्ये धबधब्यांचाही समावेश आहे. निसर्गानं हे अतिशय विलोभनीय असे देखावे निर्माण केले आहेत. काही ठिकाणी उंचावरून कोसळणारे धबधबे लोकांना भुरळ घालतात, मात्र याच ठिकाणी जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक प्राणी बाहेर येत असतात, त्यात सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते सापांचं. याच काळात साप जमिनीतून बाहेर येतात, कारण जमीन थंड झालेली असते, त्यामुळे अशा ठिकाणी काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं. दरम्यान अशीच एक घटना सध्या समोर आली आहे. त्या सापाचं नाव ऐकूनच धडकी भरते. हाच साप जर एखाद्याच्या पॅन्टमध्ये शिरला तर काय होईल याचा विचार करा. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही नक्कीच हादरून जाल. बातमी पाहूया त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पावसाळ्यात मजा मस्ती करण्यासाठी अनेक लोक धबधबे किंवा धरणाच्या ठिकाणी भेट देतात, पण अशा ठिकाणी भेट देताना अनेकदा लोक आपल्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचा जीव धोक्यात टाकतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल की पावसाळ्यात फिरायला गेल्यावर सतर्क सतर्क राहणं किती आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याखाली काही तरुण मजा मस्ती करताना दिसत आहेत. काही पर्यटक धबधब्याखाली अंघोळीचा आनंद लुटताना दिसत आहेत. यावेळी धबधब्यात पोहताना अचानक एका तरुणाच्या पॅन्टीत साप शिरतो. पाण्यात पोहताना पॅन्टीत साप शिरल्याचं कळताच तरुण पाण्याबाहेर आला. त्याच्या मित्रांनी हा साप पाहिला. या तरुणानं पॅन्टीत शिरलेल्या सापाचं डोकं दाबून धरलं. मग पॅन्टीत शिरलेला साप त्याचे मित्र काढू लागले. सापाला पाहून त्याच्यासहित त्याचे सर्व मित्र घाबरले होते, मात्र ते मित्राचा जीव वाचवण्यासाठी सापाला पॅन्टमधून बाहेर खेचत होते. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर त्याच्या मित्रानं जोर लावून साप पॅन्टीच्या बाहेर खेचला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याखाली काही तरुण मजा मस्ती करताना दिसतायत. काही पर्यटक धबधब्याखाली अंघोळीचा आनंद लुटताना दिसत आहेत. यावेळी धबधब्यात पोहताना अचानक एका तरुणाच्या पॅन्टीत साप शिरतो. पाण्यात पोहताना पॅन्टीत साप शिरल्याचं कळताच तरुण पाण्याबाहेर आला. त्याच्या मित्रांनी हा साप पाहिला. या तरुणानं पॅन्टीत शिरलेल्या सापाचं डोकं दाबून धरलं. मग पॅन्टीत शिरलेला साप त्याचे मित्र काढू लागले. सापाला पाहून त्याच्यासहित त्याचे सर्व मित्र घाबरले होते, मात्र ते मित्राचा जीव वाचवण्यासाठी सापाला पॅन्टमधून बाहेर खेचत होते. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर त्याच्या मित्रांना जोर लावून साप पॅन्टीच्या बाहेर खेचला. दरम्यान महाराष्ट्रात नुकत्याच दोन दुर्घटना घडल्यात. पहिल्या दुर्घटनेत रविवारी लोणावळ्यात भुशी डॅममध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले. तर आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये ताम्हिणी घाटातील प्लस व्हॅली येथे एका तरुणानं धबधब्यात उडी मारली आणि जोरदार पाण्यामध्ये तो वाहून गेला.